नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील भागात सप्टेंबर महिन्यातील चालू घडामोडी भाग 1चा आढावा घेतला होता. या भागात आपण पाहणार आहोत सप्टेंबर महिन्यातील चालू घडामोडी भाग 2. चला तर मग सुरू करूया आंतरराष्ट्रीय घडामोडींपासून. पहिली आंतरराष्ट्रीय घडामोड, व्हेनेसा नकाते यांची युनिसेफ सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. United Nations International Children's Emergency फंडने युगांडातील 25 वर्षीय हवामान कार्यकर्ता व्हेनेसा नकाते यांची UN children's फंडची सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती केली आहे. नकातेने जानेवारी 2019 मध्ये ग्रेटा थनबर्गच्या प्रेरणेने त्यांच्या भावंड आणि चुलत भावांसोबत कंपालाच्या रस्त्यावर निषेध करून त्यांच्या सक्रियतेची सुरुवात केली होती. वळूया पुढील घडामोडीकडे. अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचे रशियात अनावरण करण्यात आले. रशियातील मॉस्को येथे उभारण्यात आलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचे अनावरण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे देखील उपस्थित होते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याच्या कर्तृत्वाचा आणि भारत रशिया संबंधाच्या हा दृढीकरणाचा हेतू आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. ग्लोबल क्रिप्टो अडॉप्शन इंडेक्स 2022 मध्ये भारत चौथ्या क्रमांकावर आहे. ब्लॉकचेन विश्लेषण प्लॅटफॉर्म चेन अनालिसिसने 2022 साठी सर्वाधिक क्रिप्टोकरन्सी स्वीकारण्यास दर असलेल्या राष्ट्रांचा जागतिक क्रिप्टो दत्तक निर्देशांक प्रकाशित केला. भारत यादीत चौथ्या क्रमांकावर आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 2 स्थानांनी खाली गेला आहे. जागतिक निर्देशांकाचे नेतृत्व सलग दुसऱ्या वर्षी व्हिएतनामने केले आहे, जो क्रिप्टोकरन्सी स्वीकारण्यास सर्वात उत्सुक असलेला देश म्हणून उदयास आला आहे. फिलिपिन्स आणि युक्रेनने अनुक्रमे दुसरे आणि तिसरे रँकिंग घेतले आहे, जे नजीकच्या भविष्यात क्रिप्टो स्वीकारण्यास महत्त्वपूर्ण प्राधान्य दर्शवते. पुढील घडामोड, शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनचे रोटेशनल अध्यक्षपद भारताकडे सुपूर्द करण्यात आले आहे. उझबेकिस्तानमधील समरकंद येथे शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनचे रोटेशनल अध्यक्षपद भारताकडे सुपूर्द करण्यात आले. सप्टेंबर 2023 पर्यंत एका वर्षासाठी या गटाचे अध्यक्षपद भारताकडे राहील आणि पुढील वर्षी भारत SCOचे शिखर परिषदेचे आयोजन करेल. SCO Council of Head of स्टेटची पुढील बैठक भारतात 2023 मध्ये होणार आहे. पुढील घडामोड, गुजराती चित्रपट छेलो शो हा ऑस्कर 2023 साठी भारताचा अधिकृत प्रवेश ठरला आहे. गुजराती चित्रपट छेलो शो सौराष्ट्रातील एका खेडेगावातील एका तरुण मुलाच्या सिनेमासोबतच्या प्रेमसंबंधावर आधारित नाटक 95व्या अकादमी पुरस्कार म्हणजेच ऑस्कर पुरस्कारांसाठी भारताचा अधिकृत प्रवेश आहे, असे फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाने जाहीर केले. इंग्रजीमध्ये लास्ट फिल्म शो असे शीर्षक असलेला नलिन दिग्दर्शित हा चित्रपट 14 ऑक्टोबर रोजी देशभरातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होईल. 95वा अकादमी पुरस्कार 12 मार्च 2023 रोजी लॉस एंजलिस येथे होणार आहे. पुढील घडामोड, टायफून नॉन मॉडल हे जपानमध्ये अनेक वर्षात आलेले सर्वात मोठे वादळ होते. नॉन मॉडल या टायफूनने जपानच्या अनेक भागांमध्ये जोरदार वारे आणि पावसाची नोंद केली होती. जपान मेट्रोलॉजिकल एजन्सीने लोकांना अत्यंत सतर्क राहण्याचा सल्ला दिला होता. टायफून नानमाडोल हे जपानमधील 14वे चक्रीवादळ होते. नानमाडोल या वादळाने कागोशिमा शहराजवळ धडक दिली आणि नंतर या वादळाने क्युशूच्या पश्चिमेकडील बेट आणि होन्शूच्या मुख्य बेटाकडे सरकले होते. पुढील घडामोड, 19 ते 25 सप्टेंबर 2022 हा आठवडा International Week of Deaf People म्हणून साजरा केला आहे. दरवर्षी सप्टेंबरच्या शेवटच्या रविवारी संपणारा पूर्ण आठवडा International Week of the Deaf म्हणून पाळला जातो. 2022च्या इंटरनॅशनल वीक ऑफ डेफ पीपलची थीम होती सर्वांसाठी सर्वसमावेशक समुदाय तयार करणे. हा वर्ल्ड फेडरेशन ऑफ the डेफचा एक उपक्रम आहे आणि प्रथम 1958मध्ये रोम, इटली येथे सुरू करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, आता ऐकूया राष्ट्रीय घडामोडी. पहिली घडामोड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नॅशनल लॉजिस्टिक पॉलिसी लॉन्च केली. या प्रकल्पाचा उद्देश देशभरातील वस्तूंच्या वाहतुकीला प्रोत्साहन देणे तसेच देशांतर्गत आणि जागतिक बाजारपेठेत भारतीय वस्तूंची स्पर्धात्मकता सुधारणे हे आहे. इतर विकसित अर्थव्यवस्थांच्या तुलनेत भारताचा लॉजिस्टिक खर्च जास्त असल्याने सरकारला राष्ट्रीय लॉजिस्टिक धोरण आणण्याची गरज वाटली. पुढील घडामोड, किबिथू लष्करी छावणीला जनरल बिपिन रावत यांचे नाव देण्यात आले आहे. हेलिकॉप्टर अपघातात त्यांचा मृत्यू झाल्यानंतर भारताचे पहिले Chief of Defence Staff General Bipin Rawat यांच्या नावावरून किबिथू लष्करी चौकीचे नाव देण्यात आले. बिपिन रावत यांनी किबिथू येथे गोरखा रायफल्सच्या बटालियनचे नेतृत्व एक तरुण कर्नल म्हणून केले होते आणि या भागातील सुरक्षा संरचना मजबूत करण्यात मोठे योगदान दिले होते. किबिथू हे LAC जवळ वसलेले आहे आणि भारताचे सर्वात पूर्वेकडील लष्करी चौकी आहे. वळूया पुढील घडामोडीकडे.
TCS आता भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड बनली आहे. TCS Tata consultancy services ही एक IT सेवा फर्म आहे. दीर्घकालीन अव्वल असलेल्या HDFC बँकेला मागे टाकून TCS आता मौल्यवान ब्रँड बनली आहे. 2014मध्ये रँकिंग जाहीर झाल्यापासून HDFC bank पहिल्या क्रमांकावर होती. 2022मध्ये TCSचे मूल्य आहे 45.5 अब्ज डॉलर आणि HDFC बँकेचे मूल्य आहे 32.7 अब्ज डॉलर. पुढील घडामोड, 2022च्या पहिल्या 7 महिन्यात औद्योगिक गुंतवणूक आकर्षित करणाऱ्या राज्यांच्या यादीत आंध्र प्रदेश पहिल्या क्रमांकावर आहे. Department for Promotion of Industry and Internal ट्रेडच्या नुसार आंध्र प्रदेशमध्ये 40,361 कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. जानेवारी ते जुलै 2022 पर्यंत संपूर्ण देशाला मिळालेल्या एकूण गुंतवणुकीच्या 45% आंध्र प्रदेशात गुंतवणूक होते. DPIITच्या आकडेवारीनुसार जुलै अखेरीस भारतात एकूण 1,71,285 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. EKI energy services लिमिटेडद्वारे सूचीबद्ध केलेला भारतातील पहिला प्लास्टिक प्रकल्प आहे. EKI energy services एक विकासक आणि कार्बन क्रेडिट्सचा विक्रेता, ज्याने जाहीर केले की जागतिक मान्यता मानकांखाली भारतीय प्लास्टिक प्रकल्प सूचीबद्ध करणारी ती पहिली कंपनी आहे. यासह इंदोर आधारित carbon credit specialist EKI Energy Services, ज्यांनी 16 देशांमध्ये गेल्या 14 वर्षापासून हवामान कृती आणि ऑफसेट सोल्युशन्सच्या क्षेत्रात काम केले आहे, ती देशातील प्लास्टिक प्रकल्पाची यादी करणारी पहिली कंपनी बनली आहे. पुढील घडामोड, भारताने World Water Congress and Exhibition 2022मध्ये डेन्मार्कसह Urban Wastewater Scenario in India launch केले. या एक्झिबिशनमध्ये भारतातील नागरी सांडपाणी परिस्थिती या विषयावर भारताने संयुक्त श्वेतपत्रिका सुरू केली आहे. भविष्यातील उपचार संरचना, सहनिर्मिती आणि सहयोग यासाठी संभाव्य मार्ग तयार करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. श्वेतपत्रिका इंडो डॅनिश द्विपक्षीय ग्रीन स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा परिणाम आहे, जी ग्रीन हायड्रोजन, अक्षय ऊर्जा आणि सांडपाणी व्यवस्थापन यावर लक्ष केंद्रित करते. पुढील घडामोड, नामशेष झालेल्या चित्त्यांचे तब्बल 70 वर्षानंतर भारतात पुन्हा आगमन झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 72व्या वाढदिवसानिमित्त या चित्त्यांना 10 किलोमीटर पसरलेल्या कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडले आहे. यावेळी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आणि इतर मंडळीही उपस्थित होते. नामिबियातून आणलेल्या या चित्त्यामध्ये 3 नर आणि 5 मादी यांचा समावेश आहे. पुढील घडामोड, भारतीय निवडणूक आयोगाने बूथ लेव्हल ऑफिसर ई पत्रिका सुरू केली. भारताच्या निवडणूक आयोगाने BLO E पत्रिका हे नवीन डिजिटल प्रकाशन भारतातील राज्यांमध्ये पसरलेल्या BLO सोबत आयोजित संवादात्मक सत्रात जारी केले आहे. राजस्थान, उत्तर प्रदेश आणि दिल्ली या नजीकच्या राज्यातील 50 BLO नवी दिल्लीतील इंडिया हॅबिटॅट सेंटरमध्ये प्रत्यक्ष कार्यक्रमात सामील झाले. पुढील घडामोड, धर्मेंद्र प्रधान यांनी रामकृष्ण मिशनच्या प्रबोधन कार्यक्रमाचा शुभारंभ केला. केंद्रीय शिक्षण आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री श्री धर्मेंद्र प्रधान यांनी इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी रामकृष्ण मिशन जागरण कार्यक्रम सुरू केला. ते म्हणाले की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 हे स्वामी विवेकानंदांच्या तत्त्वज्ञानाने प्रेरित आहे. हा उपक्रम नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020च्या तत्त्वज्ञानाशी संरेखित मुलांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास सुनिश्चित करेल. पुढील घडामोड, मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांनी तेलंगणाच्या नवीन सचिवालयाला डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे नाव देण्याचा निर्णय घेतला. तेलंगणा विधानसभेने केंद्र सरकारला नवी दिल्लीतील नवीन संसद भवनाला घटनेच्या मुख्य शिल्पकारांचे नाव देण्याचे आवाहन करण्याचा ठराव एकमताने मंजूर केल्यानंतर हे पाऊल पुढे आले आहे. नवीन एकात्मिक सचिवालय संकुलाचे बांधकाम येत्या दसऱ्याच्या सणापर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवून वेगाने काम सुरू आहे. पुढील घडामोड, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते आंबेडकर आणि मोदी रिफॉर्मर्स आयडियाज परफॉर्मन्स इम्प्लिमेंटेशन या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. ब्ल्यूक्राफ्ट डिजिटल फाउंडेशनने संकलित केलेले हे पुस्तक डॉक्टर BR आंबेडकरांचे जीवन आणि कार्य यांचा शोध घेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजसुधारकांच्या आदर्शांची अंमलबजावणी करण्यासाठी घेतलेल्या पुढाकार आणि सुधारणांशी समांतर चित्र रेखाटते. पुढील घडामोड, USAID आणि युनिसेफने दूर से नमस्ते ही मालिका सुरू केली. US Agency for International Development आणि युनिसेफ यांनी नवी दिल्ली येथे आयोजित एका कार्यक्रमात दूरदर्शन आणि यूट्यूब मालिका दूर से नमस्ते लॉन्च केली आहे. या कार्यक्रमात दूर से नमस्ते या विषयावरील एक नाट्यचित्रपट दाखवण्यात आला. दूर से नमस्ते ही एक नवीन टेलिव्हिजन मालिका आहे जी साथीच्या रोगानंतरच्या जगात निरोगी वर्तनांना प्रोत्साहन देते. हा कार्यक्रम दर रविवारी सकाळी 11 ते दुपारी 12 या वेळेत प्रसारित होणार आहे. पुढील घडामोड, उत्तराखंडला पर्यटन मंत्रालयाकडून सर्वोत्कृष्ट साहसी पर्यटन स्थळ आणि पर्यटनाच्या सर्वांगीण विकासासाठी 2 श्रेणीमध्ये प्रथम पारितोषिक मिळाले आहे. राज्याचे पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री सतपाल महाराज यांनी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय पर्यटन पुरस्कार 2018-19च्या सादरीकरणादरम्यान उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांच्या हस्ते हे पुरस्कार स्वीकारले. पुढील घडामोड. छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी हमार बेटी हमारा मान ही मोहीम सुरू केली. शाळा महाविद्यालयात जाणाऱ्या मुलींमध्ये सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत जागरूकता निर्माण करणे आणि महिलांशी संबंधित गुन्ह्यांची नोंदणी आणि तपास याला प्राधान्य देणे हा या मोहिमेचा केंद्रबिंदू आहे. या अभियानाचा शुभारंभ मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या हस्ते करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचारी राज्यातील शाळा आणि महाविद्यालयांना भेट देऊन कायदेशीर हक्क, चांगला वाईट स्पर्श, लैंगिक छळ, शोषण, सायबर गुन्हे आणि सोशल मीडियाशी संबंधित गुन्हेगारी विरुद्ध प्रतिबंधात्मक उपाय याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. पुढील घडामोड. चंदीगड विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात येणार आहे. महान स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली म्हणून चंदीगड विमानतळाचे नामकरण शहीद भगतसिंग यांच्या नावाने करण्यात येणार असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. पंजाब आणि हरियाणा सरकारने गेल्या महिन्यात विमानतळाला स्वातंत्र्य सैनिक शहीद ए आझम भगतसिंग यांचे नाव देण्याचे मान्य केले होते. 485 कोटी रुपयांचा विमानतळ प्रकल्प भारतीय विमानतळ प्राधिकरण आणि पंजाब हरियाणा सरकार यांचा संयुक्त उपक्रम आहे. पुढील घडामोड. महाराष्ट्रातील दौलताबाद किल्ल्याचे नाव बदलून देवगिरी किल्ला करण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या पर्यटन मंत्रालयाने औरंगाबादजवळ असलेल्या दौलताबाद किल्ल्याचे नाव बदलून देवगिरी करण्याचा निर्णय घेतला आहे. दौलताबाद किल्ला हा महाराष्ट्रातील औरंगाबादजवळील देवगिरी गावात स्थित एक ऐतिहासिक तटबंदी आहे. 14व्या शतकात मोहम्मद तुगलक यांनी या किल्ल्याचे नाव दौलताबाद ठेवले होते. विद्यार्थी मित्रांनो, आता ऐकूया संरक्षणविषयक घडामोडी. सीमा सुरक्षा दलचे पहिले महिला उंटस्वार पथक राजस्थान आणि गुजरातमध्ये भारत पाकिस्तान सीमेवर तैनात केले जाणार आहे. 1 डिसेंबर रोजी BSF raising day परेडमध्ये हे पथक प्रथमच सहभागी होणार आहे. हे पथक जगातील अशा प्रकारचे पहिले पथक असणार आहे. ही माहिती देताना DIG BSF Bikaner Pushpendra Singh Rathod म्हणाले की या पथकाला BSFच्या बिकानेर प्रादेशिक मुख्यालयात कुशल प्रशिक्षकांच्या देखरेखीखाली सखोल प्रशिक्षण देण्यात आले आहे. पुढील घडामोड. भारत आणि इजिप्त यांनी परस्पर हिताच्या क्षेत्रात संरक्षण सहकार्य वाढवण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. भारत आणि इजिप्तने संरक्षण सहकार्याला बळ देण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आणि संयुक्त लष्करी सराव, प्रशिक्षण, सह उत्पादन आणि उपकरणांची देखभाल वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. कैरो येथे झालेल्या बैठकीत भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि इजिप्तचे जनरल मोहम्मद झाकी यांनी या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. आता ऐकूया नियुक्तीविषयक घडामोडी. पहिली घडामोड, भारतीय रिझर्व्ह बँकेने CSB बँकेचे CEO म्हणून प्रलय मोंडल यांची नियुक्ती केली आहे. 17 फेब्रुवारी 2022 पासून प्रलय मोंडल हे बँकेचे उपव्यवस्थापकीय संचालक होते आणि त्यानंतर त्यांची 1 एप्रिल 2022 पासून अंतरिम MD आणि CEO म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. CSB बँकेत रुजू होण्यापूर्वी मोंडल हे ॲक्सिस येथे रिटेल बँकिंगचे कार्यकारी संचालक आणि प्रमुख होते. भारतीय रिझर्व्ह बँकेने प्रलय मोंडल यांची CSB बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून 3 वर्षांसाठी नियुक्ती करण्यास मान्यता दिली आहे. पुढील घडामोड, केंद्र सरकारने उद्योजक रतन टाटा यांची नियुक्ती PM care फंडच्या विश्वस्त पदावर केली आहे. PM care फंडच्या विश्वस्तपदी रतन टाटा यांच्यासह सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश KT Thomas, लोकसभेचे माजी उपसभापती करिया मुंडा यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. PM care फंडाच्या सल्लागार समितीमध्ये कॅगचे माजी अध्यक्षा राजीव महर्षी, इन्फोसिस फाउंडेशनच्या माजी अध्यक्षा सुधा मूर्ती आणि इंडिया कॉर्प्स आणि पिरामल फाउंडेशनचे प्रमुख कार्यकारी अधिकारी आनंद शाह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन विश्वस्तांचं आणि सल्लागार समितीमधील सदस्यांचं स्वागत केलं आहे. पुढील घडामोड, निवृत्त लेफ्टनंट जनरल अनिल चौहान यांची संरक्षण दलप्रमुख म्हणजेच Chief of Defence Staff CDS या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. लेफ्टनंट जनरल अनिल चौहान हे देशाचे दुसरे CDS असतील. यासोबतच केंद्राच्या संरक्षण विषय विभागाचे ते सचिवही असतील. जनरल बिपिन रावत यांच्या अपघाती निधनानंतर 9 महिने CDS हे पद रिक्त होते. केंद्र सरकारने लष्करात तब्बल 40 वर्षांचा अनुभव असलेल्या लेफ्टनंट जनरल अनिल चौहान यांची नियुक्ती जाहीर केली आहे. लष्कराच्या पूर्व आघाडीचे मुख्याधिकारी म्हणून ते मे 2021 मध्ये निवृत्त झाले होते. पुढील नियुक्ती, R Venkataramani हे भारताचे पुढील नवे अटर्नी जनरल असतील. ज्येष्ठ वकील R Venkataramani यांची 3 वर्षांसाठी भारताचे नवे अटर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
विद्यमान अटर्नी जनरल के. के. वेणुगोपाल यांच्याकडून ते पदभार स्वीकारतील. विद्यमान अटर्नी जनरल के. के. वेणुगोपाल हे 91 वर्षाचे असून त्यांचा कार्यकाळ 30 सप्टेंबर रोजी संपला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ऐकूया पुरस्कार विषयक घडामोडी. पहिली घडामोड, स्वाती पिरामल यांना सर्वोच्च फ्रेंच नागरी सन्मानाने सन्मानित करण्यात आले. पिरामल ग्रुपच्या उपाध्यक्षा स्वाती पिरामल यांना Chevalier de la Legion d'Honneur म्हणजेच Knight of the Legion of ऑनरने सन्मानित करण्यात आले आहे. सर्वोच्च फ्रेंच नागरी पुरस्कार व्यवसाय, उद्योग, विज्ञान, वैद्यक, कला आणि संस्कृती या क्षेत्रातील योगदानाबद्दल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर दिला जातो. राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या वतीने त्यांना हा पुरस्कार फ्रान्सच्या युरोप आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री HE Catherine Colonna यांनी प्रदान केला आहे. पुढील घडामोड, आलिया भटला प्रतिष्ठित प्रियदर्शनी अकादमीचा स्मिता पाटील स्मृती पुरस्कार मिळाला. प्रियदर्शनी अकादमी या ना नफा सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक संस्थेच्या 38व्या वर्धापन दिन समारंभात भारतीय चित्रपटसृष्टीतील आलिया भट हिच्या प्रशंसनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार दिला आहे. पुढील घडामोड, 2022चा विष्णुदास भावे पुरस्कार सतीश आळेकर यांना जाहीर झाला. नाट्यक्षेत्रात मानाचे समजले जाणारे विष्णुदास भावे गौरव पदक यंदा ज्येष्ठ नाटककार, दिग्दर्शक, अभिनेते, पटकथा लेखक पद्मश्री सतीश आळेकर यांना जाहीर करण्यात आले. गौरव पदक, 25,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या पुरस्काराचे वितरण 5 नोव्हेंबर 2022 रोजी ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते होणार आहे. सतीश आळेकर हे विख्यात दिग्दर्शक, अभिनेते, पटकथाकार, संवाद लेखक आहेत. पुढील घडामोड, भारतीय लेखिका आणि कवयित्री मीना कंडासामी यांना जर्मन पेन पुरस्कार मिळाला. मीना कंडासामी यांचा जन्म 1984 मध्ये चेन्नई येथे झाला होता. कंडासामी एक स्त्रीवादी आणि जातीविरोधी कार्यकर्ता आहेत, ज्यांचे कार्य लिंग, जात, लैंगिकता, पितृसत्ता आणि ब्राह्मणवादी व्यवस्थेद्वारे होणारे अत्याचार यावर जनजागृती करणे हे आहे. पुढील घडामोड, उषा मंगेशकर आणि पंडित हरिप्रसाद चौरसिया यांना लता मंगेशकर पुरस्कार मिळाला आहे. रवींद्र नाट्य मंदिर येथे आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते.
सन 2020चा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यांना, तर 2021चा पुरस्कार ज्येष्ठ बासरीवादक पंडित हरिप्रसाद चौरसिया यांना प्रदान करण्यात आले होते. उषा मंगेशकर यांनी केवळ हिंदी आणि मराठीतच नाही तर वेगवेगळ्या प्रांतातल्या वेगवेगळ्या भाषांमधून गाणी गायली आहेत. पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या बासरीनं संपूर्ण विश्वाला मोहिनी घातली आहे. त्यांच्या बासरीचे सूर ही केवळ त्यांचीच नाही तर सगळ्या हिंदुस्थानची ओळख आहे. पुढील घडामोड, उत्तर प्रदेशने आयुष्मान उत्कृष्ट पुरस्कार 2022 जिंकला. आरोग्य सुविधा नोंदणीमध्ये अनेक आरोग्य सुविधा जोडल्याबद्दल आयुष्मान उत्कृष्ट पुरस्कार 2022 उत्तर प्रदेशला देण्यात आला आहे. राष्ट्रीय आरोग्य सुविधा नोंदणीमध्ये 28,728 नवीन आरोग्य सुविधा जोडल्या गेल्याने उत्तर प्रदेश हे देशातील सर्वोत्तम कामगिरी करणारे राज्य ठरले आहे. 2 कोटीहून अधिक आयुष्मान भारत आरोग्य खाती तयार करण्यातही उत्तर प्रदेश हे राज्य दुसरे सर्वोत्तम राज्य आहे. पुढील घडामोड, ज्येष्ठ अभिनेत्री आशा पारेख यांना 2020चा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. 68व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार वितरण सोहळ्यात 79 वर्षीय आशा पारेख यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वयाच्या 10व्या वर्षापासून आशा पारेख यांनी आपल्या कारकिर्दीस प्रारंभ केला होता. 2019चा दादासाहेब फाळके पुरस्कार रजनीकांत यांना प्रदान करण्यात आला होता. विद्यार्थी मित्रांनो, आता ऐकूया अर्थव्यवस्था विषयक घडामोडी. पहिली घडामोड, फेडरल बँक 2022 मध्ये आशियातील सर्वोत्कृष्ट कार्यस्थळांमध्ये 63व्या क्रमांकावर आहे. फेडरल बँक ही भारतातील एकमेव बँक आहे जी ग्रेट प्लेस टू वर्क कार्यस्थळ संस्कृतीवरील जागतिक प्राधिकरणाने सूचीबद्ध केली आहे. ही यादी संपूर्ण आशिया आणि पश्चिम आशियातील 10 लाखांहून अधिक सर्वेक्षण प्रतिसादांवर आधारित आहे, जी प्रदेशातील 4.7 दशलक्षाहून अधिक कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचे प्रतिनिधित्व करते. फेडरल बँक लिमिटेड ही एक भारतीय खाजगी क्षेत्रातील बँक आहे, जिचे मुख्यालय अलुवा, कोची येथे आहे. पुढील घडामोड, युको बँकेला भारतीय रुपयात व्यापार सेटलमेंटसाठी रशियाच्या गॅझप्रॉम बँकेत विशेष व्होस्ट्रो खाते उघडण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेची मंजुरी मिळाली आहे. युको बँक भारतीय बँकांना भारतीय चलनात व्यापार सेटल करण्याची परवानगी देण्याच्या RBIच्या निर्णयानंतर नियामकाची मान्यता प्राप्त करणारी पहिली बँक आहे. युको बँक पूर्वी युनायटेड कमर्शियल बँक म्हणून ओळखली जात होती, जी 1943 मध्ये कोलकाता येथे स्थापन झाली होती. विद्यार्थी मित्रांनो, आता ऐकूया क्रीडाविषयक घडामोडी.
पहिली घडामोड, ट्विटरवर 50 मिलियन फॉलोअर्स असलेला विराट कोहली पहिला क्रिकेटर ठरला आहे. विराट कोहलीची सोशल मीडियाची सर्व प्लॅटफॉर्मवर लोकप्रियता आहे, ज्यात इंस्टाग्रामवर 211 दशलक्ष फॉलोअर्स आणि फेसबुकवर 49 दशलक्ष फॉलोअर्स आहेत. 2022च्या सुरुवातीला कोहली इंस्टाग्रामवर 200 दशलक्ष फॉलोअर्स ओलांडणारा पहिला भारतीय बनला. क्रिस्टियानो रोनाल्डो आणि लिओनेल मेस्सी नंतर विराट कोहली हा जगातील सर्वाधिक फॉलो केलेला क्रिकेटपटू आणि इंस्टाग्रामवर तिसरा सर्वाधिक फॉलो केलेला खेळाडू बनला आहे. पुढील घडामोड, रॉजर फेडररने प्रोफेशनल टेनिसमधून निवृत्तीची घोषणा केली. रॉजरने 2003 मध्ये विम्बल्डनमध्ये त्यांची पहिली ग्रँड स्लॅम चॅम्पियनशिप जिंकली, जेव्हा ते फक्त 21 वर्षांचे होते. आता 41व्या वर्षी त्यांनी निवृत्तीची घोषणा केली आहे. त्यांना वाटते की त्यांचे शरीर त्यांना थांबण्याचे संकेत देत आहे, हे कारण त्यांनी निवृत्तीच्या भाषणात दिले आहे. पुढील घडामोड, रॉबिन उथप्पाने भारतीय क्रिकेटच्या सर्व प्रकारातून निवृत्ती जाहीर केली आहे. गेल्या हंगामातील IPL मध्ये रॉबिन उथप्पाने चेन्नई सुपर किंग्सकडून 12 सामने खेळले आणि 230 धावा केल्या, ज्यामध्ये त्यांची सर्वोच्च धावसंख्या 88 होती. भारतासाठी त्यांनी 46 एकदिवसीय आणि 13 T20 सामने खेळले आहे. पुढील घडामोड, विनेश फोगाटने जागतिक कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक जिंकले. विनेश फोगाट ही जागतिक स्पर्धेत 2 पदके जिंकणारी पहिली महिला कुस्तीपटू ठरली आहे. राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. कॉमनवेल्थ गेम्स 2022 मध्ये तिने महिलांच्या 53 किलो फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात सुवर्ण पदक जिंकले होते. पुढील घडामोड, बजरंग पुनियाची कांस्य कमाई, जागतिक कुस्ती स्पर्धेत विक्रमी चौथे पदक. भारताचा आघाडीचा कुस्तीपटू बजरंग पुनियाने सर्बियाची राजधानी बेलग्रेड येथे सुरू असलेल्या जागतिक अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील पुरुषांच्या 65 किलो वजनी गटात कांस्य पदकाची कमाई केली आहे. बजरंगचे हे जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतील चौथे पदक ठरले आणि ही कामगिरी करणारा तो पहिलाच भारतीय कुस्तीपटू आहे. पुढील घडामोड, दिलीप तिर्की यांची हॉकी इंडियाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. हॉकी इंडियाच्या अध्यक्षपदासाठी प्रतिस्पर्धी 2 उमेदवारांनी माघार घेतल्यानंतर दिलीप तिर्कींची निवड निश्चित झाली. हॉकी इंडियाचे अध्यक्षपद भूषवणारे दिलीप तिर्की हे पहिले हॉकीपटू ठरले आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्पेक्ट्रम Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.